लिटर गॅस करणाऱ्या इस्मांवर मालमत्ता गुन्हे विरोधक पथकातून मोठा छापा एकूण आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी गुन्हे शाखेकडील पथक व युनिट यांना अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त गुन्हे पिंपरी चिंचवड व विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी अधिकारी व अंमलदार यांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात अवैध धंद्यांवर छापा टाकून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार हे अवैध धंद्यावर कारवाई करणे असल्याने पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई दोन हजार पंचावन्न रासकर यांना बातमी मिळाली की काही इसम गल्ली नंबर दोन पवार वस्ती उदळवाडी चिखली पुणे येथे पत्राच्या शेडमध्ये चार इसम घरगुती भरलेल्या सिलेंडर गॅसमधून स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी अवैधरित्या गॅस रिफिलिंग नोझलच्या साहाय्याने हवलदार नितीन लोखंडे पोलीस हवलदार बनकर पोलीस शिपाई रासकर आदींनी जाऊन छापा टाकला असा इसम शशिकांत भांगरे वयवर्ष त्रेचाळीस सागर मिरगाजी वयवर्ष सव्वीस अमर साठे वयवर्ष एकोणतीस हे भरलेल्या घरगुती गॅस सिलेंडरमधून रिकाम्या गॅस सिलेंडरमध्ये नोझलच्या साह्याने गॅस रिफिल करत असताना मिळून आले दरम्यान सदर पत्राच्या शेड काही अर्धवट भरलेले व रिकामे सिले तसेच गोडाऊन मध्ये उभ्या असलेल्या दोन टेम्पो मध्ये देखील अर्धवट भरलेले व सिलेंडर असे एकूण एकशे सव्वीस गॅस सिलेंडर व दोन टेम्पो असा एकूण आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचनाम्याने हस्तगत करण्यात आला अजय राजेंद्र जैन यांच्या सांगण्यावरून गॅस रिफिलिंग करत असल्याचं तपासात निष्पन्न झालं दरम्यान सदर आरोपींना भारतीय न्याय संहिता कलम दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तूचा कायदा एकोणीसशे पंचावन्न कलम तीन सात सह स्फोटक पदार्थ अधिनियम सन कलम अन्वे चिखली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्याकरिता आरोपी व मुद्देमाल चिखली पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर वसंत परदेशी अपर पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी आदींनी केली